नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय रिसोड, जिल्हा वाशिम. या व्हिडिओच्यामधून आपण संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा आशय बघणार आहोत. दोन अभंग इथे आपण बघूयात. त्यापैकी पहिला आहे तापल्या वाचून नव्हे अलंकार. हा अभंग, या अभंगाचा आशय आपण बघूयात. पण तत्पूर्वी या अभंगातून काय नेमकं सांगितलेलं आहे किंवा काय त्यांचं म्हणणं आहे, तर <clears throat> तुकाराम महाराज सांगतात की माणसाला आपले शुद्ध आणि जातीवंत असं मनुष्यत्व जर सिद्ध करायचं असेल तर त्या माणसाला अतिशय खडतर अशी कठीण अशी परीक्षा द्यावी लागते. उदाहरण दिलेलं आहे सोन्याचं. सोन्या सोनं हे खडतर परीक्षा देऊन नंतर त्याचं रूपांतर अलंकारामध्ये आपण झालेलं दिसून येतं आहे. आणि दुसरं उदाहरण दिलं की जनावर असतं, जनावराला जसं ओझं हे वाहताना कष्ट होतात तसेच कष्ट मनाला करावे लागतात. हेच या अभंगामधून संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत. आपण पाहतो की कोणताही प्रज्ञावंत किंवा कर्तबगार माणूस असेल तर त्या माणसाला कोणते तरी तप करावेच लागते आणि कष्ट करावेच लागतात आणि त्याच्याशिवाय त्याचं जे कर्तृत्व आहे ते प्रत्यक्षामध्ये उतरतच नाही. प्रसंगी त्या माणसाला आघात झेलावे लागतात. आघात पचवून जो ताठ मानेने पुढे जातो त्याचे माणूसपण हे अधिकाधिक उजळून दिसते. आणि हाच विचार तुकाराम महाराज या अभंगातून लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतायत. अभंग आपण पाहूयात. तापल्या वाचून नव्हे अलंकार, पिटून या सार उरले ते, मग कदाकाळी नव्हे शुद्ध जाती, नाशे शत्रू होती मित्रतेची, किळवर बरे भोगू द्यावे भोगा, फांसी लेते रोगा हाती सुटे, तुका म्हणे मन करावे पाठेळ, सहावेची जाळ शिजेवरी. इथे तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत की सोनं जे आहे ते सर्वांचं मन आकर्षित करून घेते, पण नुसती सोन्याची वीट किंवा तुकडा जो अलंकारा इतका खुलून दिसत नाही. म्हणजे अलंकार असतो, दागिने असतात, त्याला जे सौंदर्य येते ते अगदी सहजासहजी येत नाही. तापल्या वाचून नव्हे अलंकार, त्याला अलंकाराचं रूपांतर, दागिन्याचं रूपांतर त्याचं केव्हा होतं तर त्याला तापून घ्यावं लागतं. अग्नीमधून त्याला पूर्णतः परीक्षा देऊन यावं लागतं. ह्याला दागिन्याचा योग्य जो आकार आहे तो आकार देण्यासाठी सोनार जो असतो त्याला तो ठोकत असतो आणि सोनार इष्ट म्हणजे योग्य आकार देण्याच्यासाठी वेगवेगळ्या बाजूंनी त्याला ठोकून त्यातला अयोग्य जो भाग असेल तो अयोग्य असणारा भाग बाजूला काढून टाकतो व नंतर जे सार उरतो तो आकर्षक असा दागिना तयार होतो आणि तोच माणसाची नजर हा खिळवून ठेवत असतो. मानवी जीवनाला हेच तत्व लागू पडतं. मग कदा काळी नव्हे शुद्ध जाती नाशे शत्रू होते मित्र त्याची. आता माणसालाही जर परिस्थितीचे चटके सहन करता येत असतील, त्यापासून पळ न काढता पुढे जाता येत असेल तर तो माणूस शुद्ध असतो, जातीवंत असतो आणि अस्सल व अस्सल असतो. माणसाने जर सत्वाचा नाश केला आपल्यातला तर त्याचे जे मित्र आहेत त्याचे मित्र पण शत्रू बनतात. सोन्याप्रमाणे माणसाला किंवा माणसाच्या शरीराला जे भोग येणं अगदी अपरिहार्य अशा पद्धतीचे असतात आहेत, ते भोग येऊ द्यावेत. शरीरातील विशिष्ट रोगासाठी फासण्या टाकणे नावाची एक शस्त्रक्रिया पूर्वी करावी लागायची, ती केली की रोग नाहीसा व्हायचा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की बा आपल्या मनाला पाठेळ म्हणजे एक ओझं वाहणारं जे जनावर आहे ते बनवावं, म्हणजे मग आपली जी शोष्य कृती जी आहे ती आघात पचवण्यासाठी क्षमता वाढवणारी ठरेल. आता स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघरात एखादा पदार्थ जर कच्चाच राहिला तर तो खऱ्या अर्थाने चविष्ट होत नाही. तर त्याला शिजेपर्यंत जाळ हा सहनच केला पाहिजे, तरच तो खऱ्या अर्थाने परिपक्व परिपूर्ण बनतो. आणि जो माणूस अशाच प्रकारचे सगळे त्रास सोसून पैल तीराच्या पार जातो तोच खरा प्रज्ञावंत आणि कर्तबगार ठरेल. खरा प्रज्ञावंत आणि कर्तबगार माणसाला सोन्याला अलंकार बनताना जसे कष्ट भोगावे लागतात तसेच कष्ट त्यानं स्वतः भोगले पाहिजेत, भोगून घेण्याची क्षमता वाढवली पाहिजेत आणि अशी खडतर परीक्षा त्याने दिली पाहिजे. हेच तुकाराम महाराजांना या अभंगाच्या द्वारे आपणाला सांगायचं होतं. यानंतर आपण तुकाराम महाराजांचा पुढचा जो दुसरा अभंग आहे तो अभंग इथे बघूयात आणि तो अभंग त्याचं नाव आहे मुंगीच्या घरा कोण जाय मूळ. आता या अभंगात तुकाराम महाराज नेमकं काय सांगितलेलं आहे तर इथं त्यांनी प्रयत्नांचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रयत्न करत राहा, आपल्याला काही कमी पडणार नाही, प्रयत्नांती परमेश्वर. हे सांगताना आता तुकाराम महाराज हे लोकांचं फार बारकाईने सूक्ष्म असं निरीक्षण करत होते आणि जीवनात जर माणसाला काही साध्य करायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर त्याला आधी त्यानं कृती केली पाहिजे, त्यानं आधी प्रयत्न केला पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे. धैर्य हरिण पलंगावरी असं जमणारच नाही. बसल्या जागी आपल्याला कोण देणार आहे, कोणीच देणार नाही. प्रत्येकाला आपापली कामं असतातच, पण माणसाची तशी इच्छा असते व याची ही खरीच आहे, पण देरे हरी आणि पलंगावरी हे आता शक्य नाही. काहीतरी मिळण्यासाठी काहीतरी करणं आवश्यकच असते. तुकाराम महाराजांनी उदाहरण पटवून दिले. उदाहरण दिले मुंगीचं. मुंगीची या घरा कोण जाये मुळं, देखोन या गुळ धाव आली घाली. याचका विन काय खोळंबीला दाता, तोची धावे हिता आपुलिया. उदक अन्न काय म्हणे मज खाये, भुकेला तो जाये चोजवीत. व्याधी पिढीला धावे वैद्याच्या घरा, दुःखाच्या परिहारा आपुलिया. तुका म्हणे जपा आपुले स्वहित, करणे तोची प्रीत धरी कथे. एक तीन चार उदाहरणं तुकाराम महाराजांनी इथं दिलेले आहेत. त्यातून त्यांना एक प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे सांगायचं आहे. इथं आपण पाहतो की गूळ खायला ये, गूळ खायला ये म्हणून कोणी मुंगीच्या घरी जात नाही किंवा तिला मुळे धाडत नाही. तीच गूळ पाहते आणि त्याच्याकडे धाव घेऊन येते. याचक नाही म्हणून एखादा दाता खोळंबून राहत नाही, याचकच दात्याकडे धावत जातो. ये आणि मला खा असं कुठं अन्न म्हणतं का? नाही. जो भुकेला असतो तो आपण होऊन त्या अन्नाकडे जातो. आणि ज्याला काही व्याधी झाली असेल, रोग असेल, तो आपल्या दुःखाचा परिहार करण्यासाठी वैद्याच्या घरी धावत जातो. तुकाराम महाराज म्हणतात त्याचप्रमाणे प्रेम करायचं तर हरीच्या कथेवर करा आणि आपलं स्वतःचं हित जपा. असा साधा सरळ असणारा अभंग आहे. चार पाच उदाहरणं इथं दिलेले आहेत. आपण पाहतो की आपल्या रोजच्या जीवनातले छोटे छोटे दाखले देऊन महान तत्त्वज्ञान समजावून सांगण्याची तुकाराम महाराजांची एक विशिष्ट अशा पद्धतीची हातोटी आणि ती अगदी उल्लेखनीय. आपल्या जवळपास आपण पाहतो की मुंगीचा मागसुमून असतो, पण एखादा साखरेचा तुकडा पडू द्या बघा, तिथे लगेच पटकन मुंग्या तिथे यायला लागतात. किंवा एखादी गुळाची भेली असते तिथे पटकन मुंग्या यायला लागतात, त्यांना वास येतो आणि तिथे त्या मुंग्याची रांगच रांगच लागते. मग तुकाराम महाराज आपला प्रश्न विचारतात की सांगा, त्या मुंग्यांना कोणी काय मूळ झाडलं होतं का? मूळ झाडणं म्हणजे हा ग्रामीण शब्दप्रयोग आहे, त्यांना बोलवणं झाडणं आग्रहाचं. असं काय कोणी त्यांना आग्रहांना पाठवलं होतं का निरोप? नाही. तरी पण त्या आल्या. का आल्या, कशामुळं आल्या? त्यांना तिची गोडी होती म्हणून तिथे त्या आलेल्या. आता काही मिळवायचं असेल तर आपल्याला धडपड करावी लागेल. हे शहाणपण आणि तशी क्रियाशीलता आपल्याला मुंगीसारख्या सामान्य जीवाकडे पाहून सुद्धा जाणवते. तुकाराम महाराज म्हणतात मुंगीला गूळ खायला ये म्हणून कोणी गूळ झाडीत नाही, मूळ झाडत नाही, तिच्या घरी जात नाही बोलावण्यासाठी. गूळ पाहून तिकडे ते आपोआप धाव घेते. तिच्या ठिकाणी असणारी शहाणपण माणसामध्ये आढळत नाहीये. त्यांना असं वाटतं की सगळं सुख, ऐश, मान, मरात, पैसा आपणास आयतं मिळावं. आणि ही माणसे एका दृष्टीने आपल्या गुणांची हत्या करतात. ज्याला उत्तम असे काही जर मिळवायचे असेल तर त्या माणसानं काय केलं पाहिजे? सतत क्रियाशील असलं पाहिजे. त्यासाठी तुकाराम महाराजांनी अभंगातून आणखी उदाहरणं दिली होती, ती आपण पुढे पाहू की दान देणारा माणूस आपल्याकडे याचकानं यावं, दान मागावं अशी वाट पाहत नसतो कसं. पण ज्याला काही मागायचं आहे याचना करायची आहे, तो माणूस मात्र स्वतःच्या हितासाठी आपण होऊन त्या दात्याकडे धाव घेत असतो. तू ये आणि मला पी असं पाणी कोणाला म्हणते का, अन्न कोणाला म्हणते का? बिलकुल नाही. तर तसं म्हणणे त्याला गरज नसते, कारण तहानलेला माणूस स्वतः होऊन पाण्याकडे धाव घेतो, कारण त्याला आपली गरज म्हणजे तहान भागवायची असते. आता ही जी उदाहरण तुकाराम महाराजांनी दिली, या उदाहरण आपल्याला हेच जाणवतंय की स्वतःच्या गरजेसाठी माणसानं हालचाली केलीच पाहिजे. स्वहित माणसाने संतजनांच्या उपदेशांच्या प्रमाणे करून घेतलं पाहिजे. तुका म्हणे जपा आपुले स्वहित करणे तुची प्रीत धरी कथे. मग आपलं हित करायचं असेल तर हरी कथा जी असेल ती करा आणि प्रसंग कार्यरत राहा, असा संदेश तुकाराम महाराज या अभंगामधून आपल्याला देत आहेत. या ठिकाणी आपण या दोन्ही अभंगाचा भावार्थ पाहिला, इथे आपण थांबूयात.